Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्या आजच्या या व्लॉगमध्ये. तर बऱ्याच दिवसांनंतर व्लॉग जो येतो येतो आहे आणि आम्ही चाललेलो आहोत यात्रेला. तर आमच्या घरापासून जवळपास तीन ते चार किलोमीटर अंतरावरती शेटफळ हे गाव आहे आणि तिथली यात्रा आहे. तर म्हटलं चला जाऊया. तर मी मस्तपैकी अशी साडी वगैरे घालून रेडी झालेले होते. अगदी जवळ आहे आमच्या घरापासून, त्याच्यामुळे गाडीवरतीच जाणार आहोत. पावसाचं खूप सारं वातावरण झालेलं होतं, पण वाटलं नव्हतं पाऊस येईल. तर मग बघूयात शेटफळची यात्रा कशी असते ती आणि काय काय होतं या यात्रेमध्ये ते. तर इथून आतमध्ये आम्ही एंट्री केली आणि गेटपासूनच, म्हणजे जिथे गा गाडी पार्क केली तिथूनच हे जे काही वस्तू वगैरे असतात ते याचे स्टॉल लागलेले असतात. आणि मंदिर यायच्या अगोदरच रोडलाच हे सगळं होतं. थोडंसं पाहिलं मी काय आहे काय नाही, पण मिस्टर म्हणाले की येताना घेऊयात, जे काही तुला शॉपिंग करायची आहे ते येताना करूयात. आणि थोडंसं तुम्हाला आतला नजाराही दाखवते मी, म्हणजे मंदिरातला. तर खूप मोठी यात्रा भरते इकडे आणि सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक गावातली लोकं जी आहेत ती या यात्रेसाठी येतात. पाच दिवसाची यात्रा भरलेली होती, संपूर्ण पाच दिवस. पण पावसाचं वातावरण होतंच थोडंफार, तर त्यामुळे गर्दी थोडीशी कमी होती. आणि जातानाच रोडलाही सगळे स्टॉल जे आहेत ते लागलेले होते. मग आम्ही पाहत पाहतच गेलो की काय काय मिळतं इथे, काय काय नाही. कारण बऱ्याचदा असं होतं ना की गावाकडच्या लोकांना या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या अशा इझिली मिळत नाहीत. मग अशा यात्रा वगैरे भरल्यानंतर ना मिळून जातात. तर ही जी विळी आहे तर ही लोणचं करायची विळी आहे, ज्याच्याने कैऱ्या वगैरे कापता येतात व्यवस्थित आपल्याला.
बघा केवढा आहे.
हम्म. थांब ना, थ्री सिक्स्टी भिंगू दे, थ्री सिक्स्टी घेऊ दे.
श्री माधव इनामदार मोंडिंकर या भक्ताकडून शंभर रुपयांची देणगी आलेली आहे. धन्यवाद.
पाच मिनिटाच्या आत मांडव उभारतात.
हम्म. ह्याचं घेऊ का?
तर आत्ता जी क्लिप पाहिली तुम्ही तर ती होती आतल्या मंदिरातली. तर मंदिरात दर्शनासाठी खूप मोठ्या मोठ्या लाईन लागलेल्या होत्या, पण मी स्पेशली आत गेले होते तर तिथला मंडप पाहण्यासाठी. तिथला मंडप जो आहे तर तो गावातले पूर्ण बारा बलुतेदार मिळून एका मिनिटाच्या आतमध्ये तो मंडप जो आहे तो उभा करतात आणि ही स्पेशालिटी आहे तिथली. तर तो मंडप मला खा पाहायचा होता खास, म्हणून मी आतमध्ये गेलेले होते. खूप मोठा मंडप टाकलेला असतो आणि तो फक्त यात्रेमध्येच आपल्याला पाहायला मिळतो. तर तो मी पाहिला आणि लगेचच बाहेर आलो. तर मंदिराच्या पुढच्या साईडला सुद्धा खूप मोठे स्टॉल वगैरे लागलेले होते. या साईडला लहान मुलांची खेळणी आणि पाळणे वगैरे पण लागलेले होते. तर सोनूला बसायचं होतं पाळण्यात, त्याच्यासाठी मग आम्हाला जावं लागलं त्या साईडला. मग आता खूप मोठी यात्रा असते इथली. जवळपास मला वाटतं सोलापूर जिल्हा, माढा, मोहोळ ही जवळपासची जेवढी पण गावं आहेत तर ते सगळे या यात्रेमध्ये सामील होण्यासाठी येतात आणि खूप जास्त गर्दी इकडे या यात्रेला भरलेली असते आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही यात्रा भरलेली असते. तर मग म्हटलं चला इथे पण काही भेटतंय का, दिसतंय का, ते पाहत पाहतच आता आम्ही जाणार आहोत पाळण्यांकडे.
सीट घ्या, कोणतीही एक वस्तू घ्या, फक्त दहा रुपयाला. या या पूजा ज्वेलरीकडे या, या स्टॉलकडे या व कोणतीही एक वस्तू घ्या, फक्त दहा रुपयाला.
काय घ्यायचंय?
सेंटर पिन घ्या, साईड पिन घ्या, मो घ्या, बक्कल घ्या, कुंदन घ्या, दिव्यानी कानातील घ्या, कोणतीही एक वस्तू घ्या, फक्त दहा रुपयामध्ये. या या पूजा ज्वेलरीकडे या, पूजा ज्वेलरीकडे या व आपल्या आवडीची कोणतीही एक वस्तू घ्या, फक्त दहा रुपयामध्ये. नेलपेंट घ्या, मेहंदी कोन घ्या, चमकी घ्या, कोणतीही एक वस्तू घ्या, फक्त दहा रुपयामध्ये. या या महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल, महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल, कोणतीही एक वस्तू घ्या, फक्त दहा रुपयाला. पावडर डबा घ्या, लाली घ्या, ताराच्या भेंगा घ्या, बांगड्याची सेट घ्या, गळ्यातील सेट घ्या, कोणतीही एक वस्तू घ्या. या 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 पूजाकडे या, पूजा ज्वेलरीकडे या. हा आपल्या गावाकडे गेल्यावर सांगावं लागा बरं का, कपड्यावर, माळावर, वस्तीवर, माळावर.
नाही का, त्याच्यावर एक शॉर्टकट.
तर इकडे आम्ही आलो पाळण्यांकडे वगैरे, पण झालं असं की आम्ही इकडे यायला आणि पाऊस पडायला सुरुवात झाली. एकदमच खूप जोराचा मोठा पाऊस जो आहे तो सुरू झाला आणि अगदी आम्ही एंट्री केली इकडे आणि लगेचच पावसाला सुरुवात झाली. मग त्याच्यामुळे सोनूला कुठल्याच खेळण्यामध्ये बसता आलं नाही. तर भीती पण वाटते, कारण हे जे काही सगळं पाळणे झोके वगैरे आहेत तर ते.
फुल असं पाऊस आलेला आहे आणि प्रिया बघा कुठं बसली. काय झालं झोपडीचं? झोपडी का
ए सोनू, सोनू इकडे ये. खाली दाखवा तेव्हा कळत आहे पाऊस येतोय. आणि आमचा ते पानाचा विषय. तर आता खूप मोठा पाऊस आला. एका गुराच्या गोठ्यांमध्ये आम्ही था जाऊन थांबलो थोडा वेळ. मग थोडासा पाऊस कमी झाला. मग मी इकडे थोड्याशा वस्तू पाहून ठेवलेल्या होत्या, तर त्या मला घ्यायच्या होत्या. मग आता या साईडला पुन्हा आलो आम्ही आणि हे जे काही सामान इथे होतं ना, तर त्या साईडला त्यांनी वरतून पावसाचं म्हणजे संरक्षण पावसापासून करण्यासाठी अशी छान अशी गल्लीच करून ट तयार ठेवलेली होती, वरती प्लास्टिक वगैरे लावून. तर मग आता इकडे आले मी. मला ही मिठाची बरणी जी आहे ती घ्यायची होती, ती मी पाहून गेले होते जातानाच, तर मग मी मला घ्यायची म्हणून पुन्हा आले. आणि हा जो व्हिडिओ आहे तो आहे दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे मी घरी आले कारण त्या पावसाच्या गोंधळामध्ये खूपच जास्त गोंधळ झाला. आम्ही बाहेर पडता येईना आम्हाला आणि त्यानंतर ना असं झालं की बाहेर पडलो पण आम्ही आणि येतानासुद्धा खूप जास्त भिजलो. मग त्यानंतर मी व्हिडिओ काही केला नाही. तर हा ही जी क्लिप आहे ती दुसऱ्या दिवशीची आहे आणि मी यात्रेमधून काय काय घेऊन आले तर ते तुम्हाला दाखवते. कारण ऑप्शन नव्हता पावसापासून संरक्षण करण्यासाठी. आम्ही जिथे थांबलो तर तिथे स्टॉल लागलेले होते आणि मग आपण असं थांबू शकत नाही रिकामं तिथं त्या स्टॉल पुढे. तर मग म्हटलं जाऊ दे आता इथे थांबलोच आहे तर थोडीशी खरेदी करूया, त्यांचं नुकसान करण्यापेक्षा थोडासा फायदा करूयात. नुसतं थांबण्यापेक्षा त्या स्टॉल पुढे मी थांबल्या थांबल्या काही गोष्टी घेतल्या आणि या सगळ्या वस्तू ज्या आहेत ते मी एका स्टॉलमधून घेतल्या, म्हणजे मिठाची बरणी जी आहे ती वेगळ्या स्टॉलमधून आणि त्याच्यानंतर आम्ही समोरच्या स्टॉलवर जाऊन थांबलेलो होतो, तर त्या स्टॉलमधून मी काही वस्तू घेतल्या तर त्याच तुमच्यासोबत शेअर करत आहे.
तर सगळ्यात अगोदर ही बरणी, तर ही पाहिलीच तुम्ही खरेदी करताना मी. आणि चिनी मातीची बरणी आहे ही, अर्धा किलो मीठ जे आहे ते आरामात बसतं याच्यामध्ये, तर ते मी घेतलं. त्यानंतर तो गल्ला सोनूला आवडला तर तो मी घेतलेला होता. आणि हा जो स्टॉल होता तर तो स्टॉल आहे ना तो वीस वीस रुपयांच्या गोष्टी तिथे मिळत होत्या. तर मग आता तिथं रिकामं थांबलेलो, मग ते ओरडत होते की असं थांबू नका आडवं, जेणेकरून आमचं गिऱ्हाईक जाईल. तर मग मी तिथे थांबल्या थांबल्या या काही वस्तू घेतल्या, दोन अडीचशे रुपयाच्या घेतल्या, वीस रुपयाला एक वस्तू असं होतं. या दोन साबण ठेवण्याचे स्टँड आहेत, तर स्टीलचे होते, ते छान होते, मला वाटले थोडेसे छान म्हणून घेतले मी. त्यानंतर हा सिलिकॉनचा ब्रश जो असतो ते लावण्यासाठी वगैरे वापरतात, तर तोही होता, मग तो घेतला मी वीस रुपयाच्या मानाने आपला ठीकठाक आहे, बरा आहे. मग तोही एक घेतलेला होता मी. त्यानंतर याच्यामध्ये जे ते म्हणजे वस्तू प्रमाणे स्टॉल होता, वीस रुपयांच्या मानानेच वस्तू होत्या. तर मग हा एक चमचा जो आहे तो थोडासा असा होता भाजी वगैरे करण्यासाठी, तर तो सुद्धा मी एक घेतला. त्यानंतर हा एक चमचा मला आवडला, छोटासा अगदी आपल्याला भाजी वगैरे घेण्यासाठी चमचा होता, तर तो मी एक घेतला. आणि हे क्वालिटी छान आहे या दोन्हीची सुद्धा, जाड आहे छान आणि स्टीलसुद्धा छान आहे. तर वीस रुपयाला मला बरा वाटला, तर त्याच्यामुळे तो मी घेतला. त्यानंतर अजून काय काय आहे ते पाहूयात याच्यामध्ये. तर अजून काय याच्यामध्ये, तर हे काय बोलायचं याला, हे जे म्हणजे हँग करण्यासाठी आपल्याला वस्तू वगैरे काही हँग करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी, तर ते आहे. थोडंसं चिटकवायचं आहे हे, याला मागून स्टिक करण्यासाठी होतं, तर चावी वगैरे अडकवण्यासाठी आम्ही ते घेतलं. त्यानंतर हे कांगव्यांचा सेट होता, पूर्ण कोंबचा सेट होता, बारीक मोठे छोटे असे पाच प्रकारचे कोंब याच्यामध्ये होते. तर तो एक सेट मी घेतला. आणि त्यानंतर कुंड्या घेतल्या, ही एक कुंडी वीस रुपयाला अशी बसली आम्हाला. मग चार कुंड्या आम्ही घेतल्या आणि असं दोन अडीचशे रुपयाचं सामान जे आहे तर ते आम्ही स्टॉलवरून घेतलं. आणि त्यानंतर आम्ही तिथून बाहेर निघालो. बाहेर निघाल्यानंतर खूप मोठा पाऊस आला आणि खूप जास्त भिजलो आम्ही, अगदी चिंब भिजूनच घरी आलो. तर कोण कुंड्यासुद्धा खूप छान वाटल्या मला, छोट्याच आहेत साईजमध्ये, पण फुलांची झाडं वगैरे लावण्यासाठी चांगल्या आहेत. तर ते वीस रुपयाला एक अशी एक कुंडी आम्हाला ही मिळाली आणि चार कुंड्या ज्या आहेत त्या आम्ही घेतलेल्या आहेत. तर कोंबचा सेट दाखवते तुम्हाला मी, सेपरेट करून इथे दाखवलेला आहे. तर चला मग या क्लिपसोबत मी या व्हिडिओला थांबवते इथेच. आशा करते हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.